DEV VANI digital माध्यममध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या काही दिवसापासूनचा जो व्हिडिओ व्हायरल होत आहे, एका दुचाकी स्वारावरती वाघाने केलेला हल्ला. वाघाने केलेला हल्ला इथपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही हा विचार करू शकता का, एखादी दुचाकावरती खरंच वाघिणीने केलेल्या हल्ल्यामध्ये दुचाकी स्वार व्यवस्थित वाचू शकतो? नाही. हा वाघिणीने केलेला हल्ला नाही, हा तिने तिच्या पिल्लांना वाचवण्यासाठी तुम्हाला एक दिलेलं ॲग्रेशन आहे, तुम्हाला एक सांगितलेलं हे आहे की बाबांनो, माझ्या पिल्लापर्यंत तुम्ही येऊ नका, किंवा मी ज्या वेळेला रोड क्रॉस करतो तर तुम्ही मला हॉर्न किंवा डिस्टर्ब किंवा त्रास देऊ नका. हेच तिचं त्या ॲग्रेशनमध्ये सांगणं होतं. परंतु आपण मानव, आपण एक व्यवस्थित आपल्या मनानुसार एक जाळं तयार केलं, एक व्हिडिओ घेतला आणि सांगितलं दुचाकी स्वारावरती वाघाने केलेला हल्ला, की यामध्ये खरंच काय झालं, हकीकत काय होती, मुख्यतः त्या दिवशी त्या घटनेला त्यावेळेस काय घडलं होतं असं की एका वाघिणीला आपलं ॲग्रेशन दाखवावं लागलं. बरं, ही वाघीण कोण, ही किती वर्षापासून इथे वास्तवात आहे? या वाघिणीचं नाव आहे के मार्क. आज आम्ही केसला घाट येथे व्याघ्र दर्शनासाठी गेलो होतो. मित्र हो, आपण आलेलो आहोत केसला घाटला. केसला घाटला केट मार्क नावाची जे फिमेल टायगरेस आहे ते नुकतीच इथनं क्रॉस झालेली आहे. ती रोज रोड क्रॉसिंग करते. तिचे जे कप्स आहेत ते कप्स या साईडला किंवा या साईडला तलावाच्या आजूबाजूला नुकतेच राहतात आणि बहुतेक ती चंद्रपूरकरांना किंवा बाकीच्यांना दर्शन द्यायसाठी रोज रोड क्रॉस करते. ती आता गेल्या 15 मिनिटाच्या आधी इकडनी रोड क्रॉस केलेला आहे तिने आणि या साईडला गेलेली आहे. त्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटचा पूर्ण बंदोबस्त लागलेला आहे. आम्ही आज केसला घाट इथे व्हिजिट दिली. आम्ही त्या वाघिणीबद्दल माहिती काढली.
ती वाघीण म्हणजे जिचं नाव आहे के मार्क. आता बघा, के मार्क ही जी आहे हिची ब्लड लाईन बघता माधुरी नावाची फिमेल टायगरेस आणि खली नावाचा टायगर यांची ही मुलगी. गेल्या 4 ते 5 वर्षापासून केसला घाट हा एक तिचा टेरिटरी किंवा वास्तव्यात आहे ती. के मार्क टायगरकडे 3 कप्स होते, परंतु काही दिवसापूर्वी एक दुर्दैवी घटना घडली. एका अज्ञात वाहनाच्या धडकेने तिचं एक बाळ मृत्युमुखी पडलं. आता जे आपण ॲग्रेशन बघतो ना, ती एका वाघिणीचं नाही, ती एका आईचा हंबरडा आहे, जी ओरडून ओरडून सांगतात की तुम्ही माझ्या बाळाला मारलं का? आपण वाहन चालवताना फॉरेस्ट डिपार्टमेंटने एवढे बोर्ड लावलेले आहेत, प्रत्येक ठिकाणी मार्क्स केलेला आहे, पुढे वाघाचं दर्शन होऊ शकते किंवा वन्यजीवन प्राणी येऊ शकतो, तर आपण वाहन सांभाळून हळू चालवायला हवं. आज सगळ्या ठिकाणी प्रत्येक याच्यात दोष हा वाघिणीचा दाखवला जातो, परंतु त्या आईचा काय दोष? ती आई आपल्या बाळांना तर सांभाळत होती, परंतु या मानवाच्या काही चुकांमुळे ती वाघीण आज आपल्या बाळाला मुकली. त्यामुळे तिथून येणारा आणि जाणारा दुचाकी राहो किंवा चारचाकी राहो, या प्रत्येक वाहनाला ती आई आपला दुश्मन समजते आणि समजायलाही पाहिजेत. मानवामध्ये जर असं काही घडलं असतं तर तो पण एक त्यांचा स्वाभाविक हे आहे की तो आपला दुश्मन. या दोघांच्या संघर्षामध्ये पुढे काय? परंतु यामध्ये आपण फॉरेस्ट डिपार्टमेंटचं कौतुक करायला हवं. त्यांनी तुरंत आणि फास्टमध्ये तिथे टास्क फोर्स गठीत केली आणि ज्यावेळेला ही टायगरेस रोड क्रॉस करते किंवा येते रोडवरती, तिथे गस्तीला असतात, पुढे हा प्रकार घडू नये म्हणून. पुढे हा प्रकार घडणारही नाही कदाचित, परंतु चंद्रपूर जिल्ह्यामध्ये गेल्या 4 दिवसात ते 5 दिवसामध्ये मानव आणि वाघ यांच्या संघर्षामध्ये एक 4 ते 5 जीव गेले. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वाघांची संख्या वाढली की त्यांना बघणे किंवा त्यांचा पाठलाग करणे किंवा त्यांचा फोटो काढण्यामध्ये मानव आपला तोल सांभाळत नाही.
कारण काहीही असू शकते. सध्या तर आम्ही के मार्क नावाच्या वाघिणीबद्दल पूर्ण माहिती घेतली. मला असं प्रथमदर्शनी लक्षात आलं की वाघांच्या मेमरीमध्ये किंवा एखाद्या आईला आपल्या बाळाला विसरायला काही वेळ द्यावा लागेल. तुम्ही मूल ते चंद्रपूर या रोडवरती जाताना किंवा येताना तुम्हाला कुठेही असं वाघदर्शन झालं किंवा ती वाघीण दिसली तर एक सांभाळून सुरक्षित अंतर ठेवा, हॉर्न वाजवू नका आणि तिला आपला रस्ता मोकळा करा. यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंट असो किंवा नसो, आता ही जबाबदारी आपली आहे आणि ती आपण पूर्णत्वाला न्यावा. असेच काही महत्त्वपूर्ण विषय घेऊन मी राकेश शिंगरू आपणासमोर नियमित येत राहा. बघत रहा देववाणी डिजिटल माध्यम. नमस्कार.